नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. अचानक सरकारचा मोठा निर्णय, तर पेन्शनमध्ये बंपर वाढ. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना अलीकडेच कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामुळे आता देशातील लाखो कर्मचाऱ्यांच्या पगार आणि पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ दिसून येणार आहे. चला तर जाणून घेऊया या नवीन धोरणाचा सखोल आढावा. E P F one घेतलेल्या नवीन निर्णयानुसार कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनासोबतच त्यांच्या भविष्य निर्वाह निधीमध्ये जमा होणाऱ्या रकमेतही वाढ होणार आहे. या निर्णयामुळे नियोक्ता आणि कर्मचारी या दोघांच्याही योगदानात वाढ दिसून येणार आहे. सरकारच्या या नवीन धोरणामुळे कर्मचाऱ्यांच्या खात्यातील शिल्लक रक्कम वाढण्यास आता मदत होणार आहे. व्याजदरात झालेल्या वाढीमुळे या शिल्लक रकमेवर मिळणारे व्याजही आता वाढणार आहे.